जिल्ह्यात सुरू असलेली विकास कामं आणि प्रस्तावित योजनांच्या नियोजनासाठी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली. त्यामध्ये क्रीडा संकुल, तीर्थक्षेत्र विकास आराखडा, विमानतळाची धावपट्टी वाढवणं, समृद्ध शाळा यासह विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. Kolhapur च्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, पण कामांच्या दर्जाबाबत हलगर्जीपणा चालणार नाही, अशी सक्त ताकीद नामदार पवार यांनी दिली. या बैठकीत अजितदादांनी अनेक विभागांची अक्षरशः झाडाझडती घेतली.
आंबोलीतल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सेंटरला भेट दिल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार Kolhapur आत आले आणि त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. या बैठकीला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या उभारणीसाठी राज्य सरकारनं पंचवीस कोटी रुपयांचा निधी दिलाय, त्याचं काम कुठपर्यंत आलंय असा प्रश्न अजितदादांनी उपस्थित केला. विभागीय क्रीडा संकुलाचे प्रश्न, क्रिकेट असोसिएशनसाठी पस्तीस एकर जमिनीचा प्रस्ताव, श्री अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखडा, jotiba प्राधिकरण, कन्व्हेन्शन सेंटर, महापालिकेसाठी नवीन इमारत बांधणं, समृद्ध शाळा निर्मिती, विमानतळाची धावपट्टी वाढवणं, विविध योजनांना लागणारा निधी अशा विविध विषयांवर बैठकीत चर्चा झाली. कोणत्या कामासाठी किती निधी लागेल याची नामदार पवार यांनी माहिती घेतली. जिल्हा नियोजन समितीच्या निधीला कात्री लावू नये अशी मागणी नामदार मुश्रीफ आणि आबिटकर यांनी केली. पुढील वीस वर्षातील लोकसंख्या विचारात घेऊन योजनांचा आराखडा तयार करावा. Kolhapur च्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, पण प्रत्येक काम दर्जेदार असलं पाहिजे. कामाच्या गुणवत्तेबाबत हलगर्जीपणा खपवून घेणार नाही असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला. धरणातील पाणी साठा आणि उन्हाळ्यातील पाणीपुरवठ्याच्या नियोजनाबद्दल सुद्धा त्यांनी माहिती घेतली. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.